हॅलो फ्रेंड्स, मी प्रीती मंजरे स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Priti's Audio Book. भाग्य दिले तू मला ह्या कथेचे आत्तापर्यंत आपण सदोतीस भाग ऐकले. आजच्या व्हिडिओमध्ये पुढचा भाग ऐकूयात. चला तर मग सुरुवात करूयात. त्याआधी ज्यांनी अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी प्लीज पटकन करून घ्या. भाग्य दिले तू मला भाग अडोतीस. तिला हळूहळू शुद्ध येऊ लागली. डोळ्यासमोर अंधुकशा प्रकाशात दोन आकृत्या समोर दिसत होत्या. तिने डोळे परत एकदा मिटून घेतले तर डोळ्यासमोर पूर्ण अंधार होता. त्यासोबतच तिला आठवली नंदिनी आणि आता तिने खाडकन डोळे उघडले तर ती एक बंद खोली होती आणि तिथे दरवाजातच दोघेजण उभे होते. तिने हातपाय हलवण्याचा प्रयत्न केला पण ते हलले नाहीत. ती गोंधळून गेली आणि तिने पाहिलं तर तिला एका चेअरवर बांधून ठेवलं होतं, त्यामुळेच तिचे हातपाय देखील हलत नव्हते. तिने बोलण्यासाठी तोंड उघडण्याचा प्रयत्न केला पण तोंडातून शब्द देखील फुटला नाही, कारण तिच्या तोंडावर देखील त्या माणसांनी रुमाल बांधला होता. आता मात्र तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. तिने डोळे घट्ट मिटून घेतले आणि तिला आठवला तो वॉशरूममधला किस्सा. जेव्हा नंदिनी उलटी करून बाहेर आली तेव्हा ती तिला सावरत होती आणि त्याचवेळी तिथे दोन मुली आल्या आणि त्या दोघींना काही समजायच्या आत त्या दोघींच्या तोंडावर रुमाल लावला गेला. त्या दोघी तिथेच बेशुद्ध झाल्या. त्यानंतर काय झालं तिला काहीच आठवत नव्हतं. पण आता तिच्या अंगावर बुरखा होता, त्यामुळे नक्कीच तिला आणि नंदिनीला त्या दोन मुली इथे किडनॅप करून घेऊन गेल्या असतील असं तिला वाटलं. पण कोण असतील त्या आणि ही माणसे कोण आहेत जे दारात उभे आहेत? काय पाहिजे त्यांना आमच्याकडून? मी इथे आहे पण नंदिनी ती कुठे आहे? ती ठीक तर असेल ना? ईशा आता मनातच रडू लागली होती. तिने हात खोलण्यासाठी धडपड केली तसा खुर्चीचा आवाज झाला आणि त्या दोन माणसांनी तिच्याकडे पाहिलं. अरे शंकर्या, ही बघ शुद्धीवर आली. एक अर्नान माणूस त्याच्यासोबत असलेल्या दुसऱ्या माणसाला म्हणाला. तिचे हातपाय आपण बांधून ठेवले आहेत, त्यामुळे शुद्धीवर आली तरी ती काहीच करू शकत नाही. शंकर्या म्हणाला तसा आधीचा माणूस मान हलवत हसला. पण काहीही म्हण हा, हे दोन्ही माल एकदम कडक आहेत. आज त्या वरच्या साहेबांची मज्जा आहे. काय पोरगी आहे राव, आणि तिची ती फिगर, आहा हा हा, नशीब लागतं बाबा, आपल्याला पण अशी मिळायला हवी. त्याच्यानंतर आपला नंबर लागतो की काय? शंकर्या दाढीवरून हात फिरवत म्हणाला. बघू एकदा साहेबांचं झालं म्हणजे आपण साहेबांना विचारू.
इकडे त्या दोघांचं बोलणं ऐकणाऱ्या ईशाच्या पोटात मात्र भीतीने गोळाच आला. वरच्या खोलीत कोण आहे? सिद्धार्थ की तो? नाही नाही, असं जर असेल तर नंदू देवा प्लीज तिच्यासोबत काहीच चुकीचं होऊ देऊ नकोस. शौर्य जीजू कुठे आहात तुम्ही? प्लीज तुमच्या नंदूला वाचवा. मी आधीच तुम्हाला सगळं सांगायला हवं होतं. ह्यात जर त्याचा हात असेल तर मी स्वतःला कधीच माफ करणार नाही. ईशा चुकलीस ग तू. ईशाला आता स्वतःचाच राग येत होता. तिने शौर्यपासून त्या मुलाचं नाव लपवून चूक केली, त्यामुळेच नंदिनीवर ही वेळ आली असं तिला वाटत होतं. ती स्वतःलाच दोष देत होती. त्याने शर्टची वरची दोन बटन काढली. तो तिच्यावर झुकला, पण पुढच्या क्षणी त्याच्या छातीवर जोरात दाब पडला आणि तो मागे लोटला गेला. त्याने गोंधळून समोर पाहिलं तर तिला हळूहळू शुद्ध येत होती. तिने एक हात डोक्याला लावला आणि डोळे उघडण्याचा प्रयत्न केला. तिच्या अर्धवट उघडलेल्या डोळ्यांना त्याचा चेहरा अंधुकसा दिसत होता. हे स्वप्न की सत्य तिला समजत नव्हतं. ओह नंदू बेबी, आलीस तू शुद्धीवर? एक आवाज आला. तो आवाज ऐकून ती सतर्क झाली, कारण तो आवाज ओळखीचा होता. तिने आता जोर लावून डोळे उघडले आणि तिला त्याचा चेहरा स्पष्ट दिसला. तिचे डोळे त्याही स्थितीत विस्फारले. सिद, तिच्या तोंडून अस्पष्ट उद्गार बाहेर पडले. हाय, कसलं भारी वाटतंय तुझ्या तोंडून एवढ्या दिवसातून सिद ऐकून. तुझी शपथ सांगतो, तरसलं होतं ग मी. तो तिच्या गालाला हात लावत म्हणाला, पण तिने दुसऱ्या क्षणी त्याचा हात झिडकारला. सिद, तू इथे काय करतो आहेस आणि मी कुठे आहे? ईशा, ती कुठे आहे? नंदिनी गोंधळून म्हणाली. तिला नक्की समजतच नव्हतं काय घडतंय. चिल बेबी, किती ते प्रश्न. एवढ्या दिवसातून भेटतोय आहेस मला, विचारणार नाहीस कसा आहेस म्हणून? हा, तू तर विसरूनच गेलीस मला, एकदाही भेटायला आली नाहीस मला. का नंदू, मी तुझा सिद आहे ना मग? तो तिच्याजवळ येत म्हणाला. तशी ती मागे सरकली. अजूनही औषधाचा असर होता, त्यामुळे तिला उठता येत नव्हतं. डोकं जड पडलं होतं. ईशा कुठे आहे सिद्धार्थ? ईशा, ईशू. नंदिनी त्याही स्थितीत ईशाची काळजी करत होती. ती ईशाला आवाज दे. स्टॉप it Nandu, मी तुझ्याशी बोलतोय ना, मग काय सारखं ईशा ईशा लावलं आहेस? आहे ती इथेच खालच्या रूममध्ये, पण तू कितीही आवाज दिले तरी तिच्यापर्यंत जाणार नाही किंवा तिचा आवाजही इथे येणार नाही, समजलं? तो थोडा चिडून म्हणाला, कारण ती त्याला इग्नोर करत होती.
काय काय केलंस तू तिच्यासोबत? नंदिनी घाबरून म्हणाली. तिने आसपास नजर फिरवली तर ती एका वेगळ्याच ठिकाणी होती, जिथे ती आतापर्यंत कधीच आली नव्हती. डोंट वरी, काही केलं नाहीये अजून तिला. तसंही मला तिच्यात अजिबात इंटरेस्ट नाहीये. फक्त तिने काही करू नये म्हणून हातपाय बांधून ठेवले आहेत तिचे, सिद्धार्थ एकदम नॉर्मल आवाजात म्हणाला. पण त्याचं बोलणं ऐकून नंदिनीचे डोळेच विस्फारले. ती अविश्वासाने त्याच्याकडे पाहत होती. का बांधून ठेवलं आहेस तू तिला? प्लीज सोड तिला. सोडणारच आहे ग, फक्त एकदा माझं काम होऊ दे मग. उगाच तिची अडचण नको. कसलं काम, कसली अडचण? नंदिनी अडखळत म्हणाली. एकदा नीट रूम पहा, मग आपोआप समजेल तुला, सिद्धार्थ गालात हसत म्हणाला. तशी नंदिनीने आता कुठे रूमभर नजर फिरवली आणि ती शॉक झाली, कारण रूम एखाद्या हनीमून स्वीटसारखी सजवली होती. तिने आधी नीट पाहिलंच नव्हतं. आता मात्र ते सगळं पाहून तिच्या भी तिच्या पोटात भीतीने गोळाच आला. तिला त्याचे इरादे ठीक वाटत नव्हते. ती धडपडत बेडवरून उठली आणि दरवाजाकडे जाऊ लागली. पण दरवाजात पोहोचण्याआधीच त्याने तिचं मनगट पकडलं. नंदू, अगं कुठे निघालीस? तुझ्यासाठी एवढी सगळी तयारी केली मी, आवडली नाही का तुला? हां? तो तिच्या हाताला हिसका देत म्हणाला. तशी ती त्याच्याकडे ओढली गेली. तरीही तिने स्वतःला सावरलं. सिद्धार्थ, सोड मला, जाऊ दे. काय करतो आहेस तू हे? मित्र होतास ना रे तू आमचा, मग असं वागताना काहीच कसं वाटत नाही तुला? नंदिनी संतापून म्हणाली. तिने त्याच्याशी मनापासून मैत्री केली होती. त्याने केलेला विश्वासघात तिला अजूनही पचत नव्हता. त्यात आज जे काही वागत होता ती जास्तच दुखावली जात होती. मित्र तू मानलं मला, मी तर कायम प्रेम केलं तुझ्यावर. माझ्या डोळ्यात, वागण्यात तुला कधीच माझं प्रेम जाणवलं नाही. आणि जेव्हा मी तुला जाणीव करून दिली तेव्हाही तू मला नाकारलं. का नंदू? एवढा वाईट आहे का ग मी? तुझा सीद आहे ना मी? हे बघ, अजूनही वेळ गेलेली नाही. माझं प्रेम स्वीकार. मी ईशालाही सोडतो. आपण दोघं इथून दूर निघून जाऊ. तू त्या शौर्याला सोडून दे. खूप खूप प्रेम देईल ग मी तुला, राणी बनवून ठेवील. पण पण प्लीज माझ्याजवळ राहा. I really love you Nandu. Siddharth नंदिनीचा हात पकडून वेड्यासारखी बडबड करत होता आणि ती कधी अविश्वासाने तर कधी रागाने त्याच्याकडे पाहत होती. सिद्धार्थ, वेडा झाला आहेस का तू? काय बोलतोयस तुझी तुला तरी कळतंय का? आधीही हाच वेडेपणा केलास तू आणि आत्ताही तेच करत आहेस.
तुला नाहीचा अर्थ कळतो ना? माझं नाही आहे प्रेम तुझ्यावर. प्लीज सोड हा वेडेपणा आणि जाऊ दे मला इथून, नंदिनी ओरडून म्हणाली. त्याला आता तिचा राग येऊ लागला. एवढा वेळ शांततेत बोलणारा तो आता त्याच्या डोळ्यात परत तेच बदल्याचे आणि वासनेचे भाव जमा झाले. ते पाहून नंदिनी आतून बाहेरून थरथरली. तुला प्रेमाने समजावतो आहे तर नाही समजत ना? आता तुला माझ्या पद्धतीने समजावतो. एक गोष्ट लक्षात ठेव, तू माझी आहेस, फक्त माझी. आणि जर तू माझी नाही झालीस ना तर मी तुला दुसऱ्या कोणाचीही व्हायच्या लायकीची ठेवणार नाही. तो तिच्या दिशेने एक पाऊल टाकत म्हणाला आणि आता तिने भीतीने एक आवंडा गिळला. शौर्य, कुठे आहेस तू? तिच्या मनाने त्याला साद घातली. आता तिच्या दोन्ही डोळ्यातून पाणी वाहत होतं. इकडे त्याच्या हातातून डोक्यातून रक्त येत होतं. तो तसाच गाडीच्या बाहेर पडला. तसे बॉडीगार्ड मागून पळतच आले. त्यांनी त्याला सावरलं. नंदिनी, त्या अवस्थेतही त्याच्या तोंडून तिचं नाव निघालं. ते ऐकून रॉकीचंच मन हेलावलं. बॉस, काही नाही होणार मॅडमला. तुम्हाला खूप लागलंय, प्लीज तुम्ही. रॉकी त्याला स्वतःला एवढ्या जखमा झाल्या होत्या, तो शौर्यला सावरत होता. कारण शरीराच्या जखमेपेक्षा त्याच्या बॉसच्या काळजाला जखमा होत आहेत त्याला माहीत होतं. मी ठीक आहे. शौर्यने हात झटकला आणि तसाच लंगडत बॉडीगार्डच्या गाडीत जाऊन बसला. रॉकीसुद्धा तसाच त्याच्या मागे धावला. बॉडीगार्डसुद्धा भरभर करत आत येऊन बसले आणि आता गाडी परत एकदा रस्त्यावर धावू लागली. शौर्य, कुठे आहेस तू? तिच्या मनाने परत एकदा साद घातली आणि तिच्या दोन्ही डोळ्यातून परत एकदा अश्रू वाहू लागले. सिद्धार्थ, हे बघ, मी अजूनही सांगते आहे, हे चूक करतो आहेस तू. काय मिळणार आहे तुला हे सगळं करून? ती एक एक पाऊल मागे सरकत म्हणाली. तू तू मिळणार आहेस मला. तुला मिळवण्यासाठी मी काहीही करू शकतो. आतापर्यंत तुझ्या हे लक्षात आलंच असेल. तो आणखी तिच्या जवळ जात म्हणाला. तशी ती अजून मागे गेली, पण आता तिच्या पाठीला मागे भिंत लागली तशी ती जागीच थांबली. ती भिंतीला एकदम चिकटून उभी होती आणि भेदरलेल्या नजरेने समोर उभ्या सिद्धार्थला पाहत होती. तो आता तिच्या अगदी जवळ येऊन उभा राहिला आणि त्याने त्याचे दोन्ही हात तिच्या दोन्ही बाजूने भिंतीवर ठेवले. तसे तिने घाबरून डोळे गच्च बंद करून घेतले. त्याने तिच्या गालावर हात ठेवला तसे त्याच्या स्पर्शाने तिने खाडकन डोळे उघडले. ती विस्फारलेल्या डोळ्यांनी त्याच्याकडे पाहत होती. तिने एखादा विषारी किडा झटकावा तसा त्याचा हात तिच्या गालावरून झटकला.
तिने हात झटकताच त्याने त्याच्या झटकलेल्या हाताकडे पाहिलं आणि गालात हसला. त्याने तिरप्या नजरेने तिच्याकडे कटाक्ष टाकला. त्याची ती नजर पाहून ती आता थरथर कापू लागली. त्याला कितीही समजावलं तरी तो समजण्याच्या पलीकडे गेला आहे हे एव्हाना तिला समजलं होतं. तिला आता काहीही करून फक्त तिथून बाहेर पडायचं होतं, कारण जर ती त्याच्या जाळ्यात सापडली तर काही खरं नव्हतं. ती तिची इज्जत आणि तिचं आयुष्य सगळंच गमावून बसणार होती. तिची भिरभिरती नजर आता दरवाजावर गेली, जो उघडाच होता. तिने तिथून बाहेर पळून जायचा विचार केला. तो तिच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन निहाळत होता आणि त्याने जणू ते एक्सप्रेशन ओळखले होते. तिच्या मनातले इरादे त्याला समजले होते. तसा तो गालात हसला. इथून बाहेर पळून जायचा विचारही करू नको, कारण माझ्यापासून तुझी सुटका नाही. आणि जरी पळालीस तरी बाहेर माझी माणसं तुला पकडतील हे विसरू नको. ईशा अजूनही माझ्याच ताब्यात आहे. तू जर पळालीस तर तुझ्या जागी ती असेल. त्यामुळे काहीही करताना विचार कर. तू नाही तर ती. तुझ्यामुळे तुझ्या मैत्रिणीचं आयुष्य उद्ध्वस्त झालेलं चालणार आहे का तुला? सिद्धार्थ तिरकस हसत म्हणाला आणि त्याचं बोलणं ऐकून नंदिनीच्या चेहऱ्यावर बारा वाजले. ईशाचा विचार तर तिने केलाच नव्हता. त्याने एवढं सगळं केलं म्हणजे त्याच्या एकट्याचं तर हे काम असू शकणार नाही. ती एकटी तरी कोणाकोणासोबत लढणार होती. एकीकडे ईशा होती जी विनाकारण यात फसली होती आणि दुसरीकडे सिद्धार्थ होता ज्याच्यापासून तिला तिची इज्जत वाचवायची होती. सगळीकडून तिची जणू कोंडी झाली होती. तिचं मन अजूनही शौर्यला साद घालत होतं. ती तिच्याच विचारात होती तेवढ्यात त्याने तिच्या खांद्यावर हात टाकला आणि ती दचकून भानावर आली. Nandu, I really love you. Please स्वतःहून तयार हो. मला तुझ्यावर जबरदस्ती करायला भाग पाडू नकोस. तो तिच्या चेहऱ्याकडे टक लावून पाहत म्हणाला. ब्लॅक वन पीसमध्ये ती आज कमालीची सुंदर दिसत होती. त्यामुळे तिच्या सौंदर्याची नशा त्याच्या डोळ्यातही उतरली होती. तो अनमिष नेत्रांनी तिला पाहत होता. तिला मात्र त्याची ती नजर किळसवाणी वाटली. तिने रागात त्याचा खांद्यावरचा हात झटकला आणि त्याला जोरात धक्का दिला. तसा त्या सरशी तो मागे लोटला गेला. हीच संधी साधून ती दरवाजाच्या दिशेने पळाली. आधीच धक्का दिल्याने रागात असलेला तो त्याने रागात तिचे केस पकडले. आह आई ग! ती वेदनेने कळवळली आणि केस सोडवण्यासाठी धडपड करू लागली. त्याने रागात तिला बेडवर फेकलं तशी ती बेडवर जाऊन पडली.
साली, प्रेमाने सांगतो तर समजतच नाही. तू अशी नाही ऐकायची. तो तिच्यावर जळजळीत कटाक्ष टाकत दात ओठ खात म्हणाला. ती मात्र केस पकडून आणि घाबरून त्याच्याकडे पाहत होती. आता मात्र तिचे डोळे विस्फारले आणि पोटात भीतीने गोळा आला, कारण त्याने जाऊन दरवाजा बंद केला होता आणि तिच्याकडे एक एक पाऊल टाकत शर्टचे बटन काढत होता. हे हे तू काय करतोयस हां? तिने सुकलेल्या घशातून कसाबसा आवाज काढला. डोळ्यातून अजूनही पाणी येत होतं. रडल्यामुळे मेकअप सगळा खराब झाला होता. डोळ्यातलं काजळसुद्धा पसरलं होतं. तेच करतोय ज्यासाठी एवढी मेहनत घेतली. अशा पद्धतीने माझी हे करण्याची इच्छा नव्हती. मला तर आपले हे क्षण खूप स्पेशल बनवायचे होते, पण तू माझ्यासमोर दुसरा पर्यायच ठेवला नाही. त्याने बेडवर एक हात ठेवला तसे तिने घाबरून पाय पोटाजवळ घेतले. सिद्धार्थ प्लीज, ती कळवळून म्हणाली आणि बेडवरून उठणार तेवढ्यात त्याने तिचा पाय पकडला. तिला काही समजायच्या आतच त्याने तिचा पाय धरून खाली ओढलं. तशी ती बेडवर आडवी झाली आणि तो क्षणात तिच्या वरून आला. त्याला आपल्या एवढं जवळ पाहून तिचं जणू अवसानच गळून पडलं. पूर्ण शरीर जणू निर्जीव झालं. हृदय भीतीने भित्र्या सशापेक्षाही फास्ट झालं. श्वास घशातच अडकला. तरीही तिने हिंमत करून तिचे दोन्ही हात त्याच्या छातीवर ठेवून त्याला मागे लोटण्याचा प्रयत्न केला. यावेळी मात्र तो सावध होता. त्याने तिचे दोन्ही हात दोन्ही बाजूला बेडवर घट्ट दाबून ठेवले. आता त्याची नजर तिच्या थरथरणाऱ्या गुलाबी ओठांवर गेली, जे सुकले होते. त्याची खिळलेली नजर पाहून तिचा जीव घाबरा घाबरा घुबरा झाला. सिद्धार्थ नाही, तिने नकारार्थी मान हलवत त्याला विनवणी केली. पण तो जणू आता काही ऐकण्याच्या पलीकडे गेला होता. त्याला समोर फक्त ती दिसत होती, जिचा त्याला उपभोग घ्यायचा होता. तो जसजसा जवळ येत होता तिची सुटण्याची धडपड जास्तच वाढत होती. बाप्पा प्लीज वाचव मला, माझं शील भ्रष्ट होण्यापासून थांबव, यापेक्षा मरण दे मला, प्लीज बाप्पा, शौर्य प्लीज ये ना. तिचं मन आतून आक्रोश करत होतं. डोळ्यातून अविरत अश्रू येत होते. जर तिचं जर तीच पवित्र राहणार नसेल तर तिला मरण जवळचं वाटत होतं आणि ती तेच बाप्पाकडे मागत होती.
आता त्याचा चेहरा तिच्या चेहऱ्याच्या काहीच इंचावर होता. कोणत्याही क्षणी तो तिच्या ओठांवर ओठ टेकवू शकत होता. तिने तर आता भीतीने डोळेच बंद केले. मनातच ती आता मरणाचा धावा करत होती. त्याचे श्वास तिला तिच्या तोंडावर जाणवले, पण दुसऱ्या क्षणी धडाम कसला तरी मोठा आवाज झाला आणि त्याबरोबर तुटलेला दरवाजा समोरच्या भिंतीवर येऊन आपटला. त्या आवाजाने सिद्धार्थ एकदम बाजूला झाला आणि त्याने रागात मागे वळून पाहिलं तर नंदिनीने खाडकन डोळे उघडले. दुसऱ्या क्षणी तो वाऱ्याच्या वेगाने आत आला आणि त्याने एक सणसणीत लात सिद्धार्थच्या पोटात घातली. तसा सिद्धार्थ समोरच्या भिंतीवर जाऊन आदळला. आई ग! त्याच्या तोंडून वेदनेची किंचाळी बाहेर पडली. शौर्य! तिने त्याला साथ घातली आणि पळतच जाऊन त्याच्या गळ्यात पडली. त्याने सुद्धा दोन्ही हात तिच्या भोवती गुंफले आणि तिला घट्ट मिठीत घेतलं. कथेचा हा भाग इथेच संपतो. शौर्य तर वेळेत पोहोचला नंदिनीजवळ, पण आता तो पुढे सिद्धार्थचं काय करेल जाणून घेण्यासाठी कथेचा पुढचा भाग जरूर ऐका. कथा आवडत असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि तसं कॉमेंट करून जरूर कळवा. भेटूयात कथेच्या पुढच्या भागात.